नमस्कार मित्रांनो, मी माझ्या गावाकडे एक सत्य अनुभव तुम्हाला मी सांगणार आहे. कारण भरपूर धुके असल्यामुळे मी आमच्या गावाच्या जंगलामध्ये फिरण्यासाठी गेलो आणि भरपूर असे धुके धुके आल्यामुळे मला काही सुधरेना आणि परत परत त्याच वाटेकडे येऊ लागलं. नंतर मला एक जनावरं चारणारा माणूस भेटला.
नमस्कार मित्रांनो, आपण जाणार तो वर. आता हे दुकटा दुकान आलं इकडे वर आणि जाऊन बघणार आहे काय बरं कसं आहे, कि- किती दुकटामध्ये काय काय भेटतं आपल्याला बघायला. हे बघा, आपल्याला इथं जंगली कोंबडा भेटलेले. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रियाळवाडीला आणि आपण जाणार तो वरती. अं, बघ पाहूया वरती दुकान दुकान आलेले जरा आणि ते इकडं वरती जरा थोडं फिरून येणार आहे. चला मग. आणि ते थोडा थोडा चिखल वगैरे आहे आणि गावाकडे धुकं हे जात नाही अजून, भरपूर असं आलेलं आहे. आणि पुढचं आपल्याला समोर काय दिसत नाही. बघा, संपूर्ण असं धुकाट आहे आणि आपण चाललेलो आणि जरा जाताना धुक धुकामध्ये काही बी असं कोल्ह वगैरे काही आपल्याला बघायला भेटतं. आणि एक गोष्ट म्हणजे आपल्याला अं, इथं पटरी वाघ नाही पण बिबट्या हमखास भेटू शकतोय, कारण आपण इकडून चाललेले आहे बघा. आणि चिखल भरपूर असे आणि जर आपल्याला मागे काही लागलं वाघ बीक तर आपल्याला पळता येणार नाही, त्याच्यामुळे आपण फास्ट गेलेलो आहे. चला मग पाहूया धू थोडं झाडात जंगलात घुसलेले आपण, पण झाडामध्ये आलेलो आहे. आणि असा प्रमाणात पुरत काही दिसणार, सगळीकडे काही पाऊल वाटायला आपल्याला. कोणत्या वाटेने जावं हा प्रश्न आपल्याला पडलेला आहे. पण आपण चॉईस करणार आहे एक वाटे, एक पाऊल वाटते असं आणि चार आणि ह्या वाटेने आपण जाऊ. आणि असं आपली सुचत नाही काही कोणत्या वाटेने जावं जायचं. आणि रस्ता नसल्यामुळे पूर्ण असं दिसून आपल्या मनात आलेली आणि सगळीकडे पाव तिकडे तिकडे सगळे पूर्ण असं धुकट्याचं वातावरण आहे. आता कोणत्या साईडला जायचं आता इथं असं मनात प्रश्न येतोय की मित्रांनो कोणत्या मार्गी जायचं आणि कुठून जायचं हे आता आपल्याला काही लक्षात नाही येईना.
आणि भीती पण आपल्या मनात एवढी आलेली का वाघ बीक पुढून बिबट्या बिबट्या आला तर आपल्याला खाऊन घेईल, कारण तरस वगैरे जंगलात भरपूर आहेत आणि जंगलात आपण असं हरवले मग असं भीती पण आणि पूर्ण असं घनदाट जंगल तुम्ही बघू शकता. आणि आता ही वाट कुठे जाते हे आपल्याला काही लक्षात नाही. आणि पहिल्यांदाच आपण ह्या वाटाकडे आलेली आणि वाट काय सापडेना आता, रस्ता आपल्याला भेटेना, परत वाटते मग वापस मागं जावं काय. आणि तुम्ही बघू शकता असं पूर्ण पूर्ण असा धुक्याचा चादर पासरलेली, पूर्ण असा पुढचं झाड पण दिसत नाही आपल्याला, इतकं धुकट आलेलं आहे. मित्रांनो आपण आता इकडे जाणार आहे. ही इकडे इकडे आपल्या वाट दिसते, या वाटेने आपण पुढे चाललेले आणि पूर्ण असा धुकट आलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण पूर्ण गायब झालेले रस्ते बिस्ते, आपले रस्ते सुद्धा सुधरत नाही. आणि इथे आल्यानंतर आपल्याला असं दोन रस्ते लागतात. हे बघा, हा एक रस्ता लागतो मित्रांनो आणि इकडे एक लागतो आणि ह्या रस्त्याने आपण जाणार आहेत, आपण जाऊन बघणार आहेत. कोण आहे का? हॅलो, ओ आहे का? आपण आवाज देत देत आलेले आहे आता तिथं. पण जर आपल्याला कधीतरी एखादा माणूस जर भेटला तर आपण त्याला विचारू रस्ता करून जातोय. कोण आहे का? ओ इथं आपल्याला थोडीशी म्हैस दिसते, पाहूया आपण. दुपट्यामध्ये आपल्याला काही एवढे समोर जाऊन पाहू. आणि दोन म्हशी चारताना आपल्याला इथे दिसतात. पूर्ण असं धुक्याचं वातावरण आहे, त्याच्यामध्ये आपल्याला थोडं डोळं समोरच जाऊ आपण. आवाज देत देत आलेले आणि इथं म्हणजे इथं आत्ताशी मित्रांनो आपल्याला असं बरं वाटलं ना, कारण आपण पूर्ण असं घाबरून गेलो होतो आणि आता आपल्याला थोडंसं मनाची धाकधूक कमी झालेली आहे आणि जेणेकरून इथं म्हशी वगैरे आहेत, म्हणजे मग इथं आपल्याला एखादा मा मा माणूस बी बी भेटू शकतो. आपल्याला इथे भेटलेले गायका म्हणजे गुरांक आणि पूर्ण असं दुखतं म्हणजे आपल्याला काही समजलं नाही. आपल्याला ते म्हशी दिसल्यामुळे आपल्याला इथं गायका आवाज देऊन देऊन आपल्याला गायका भेटलेले. इकडं जायला गावाकडे रस्ता कुठे?
गावाकडे जायला हे पुढे जावं लागेल थोडंसं असा.
परत पाठीमागं
हा, थोडंसं पाठीमागे जाऊन असं खाली जायला लागेल.
असे काय. पूर्ण मित्रांनो घाबरून गेलो होतो या दुखत्यामध्ये आणि आपल्याला काही सुधरत नव्हता. आता आपल्याला इथं माणसं भेटल्यामुळे आपल्याला गुरं वगैरे भेटली, त्याच्यामुळं काय वाटलं नाही. आता आपण परत मागं जायला लागणार आहे, तिथून रस्ता खाली जातो, त्या रस्त्याने खाली जाणार. ही वाट ना,
हा.
मग चला मग, चांगलं सांगितल्याबद्दल तुझं धन्यवाद. आता निघतोय वाटत आता परत मागं जायचं म्हणजे मोठं आहे ना, तिकडूनच आलो ना मी. मित्रांनो, आपण रस्ता चुकलो होतो, ह्याच रस्त्यानं आलतो, परत ह्याच रस्त्यानं मागं चाललो, कारण धुक्यामध्ये आपल्याला काही समजलं नाही. आणि धुकं इतकं येतं ना इकडं, तर परत मागं जायचं म्हणजे मित्रांनो परत चुकायची बारी आपण, असा व्हायची बारी. हे बघा, ह्या रस्त्यानंच आलो होतो आपण. आणि इकडे असे आपल्याला म्हशी वगैरे भेटले त्या साईडला. आणि इकडं एक गायका भेटला होता, म्हणजे म्हशीचा मालक भेटला होता. आणि त्यांनी सांगितले ह्या रस्त्याने असं सरळ असं गेले असेल तर जाल, आणि ह्या रस्त्याने सरळ असं जाऊन खालती एक रस्ता फुटतोय, त्या रस्त्यानं गावाकडे जातोय. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी आपल्याला सांगितले, तशा प्रकारेच आपण आलेलो त्या रस्त्यानं, परत माग आलेलो. मित्रांनो, आपण हे बघा इथं चुकलो होतो, इथं इथून सरळ आपण गेलो, कारण आपल्याला वाटलं गावाकडे रस्ता हा वरती जातो काय ना. मित्रांनो, इथपर्यंत आलतो आपण. आणि हा जो रस्ते ह्या रस्त्यानं नाही जायला सांगितलं ना आपल्याला, ह्या जो खाली रस्ता जातो ना ह्या रस्त्यानं आपल्याला जायला सांगितलं. येताना आपण ह्या रस्त्यानं आलतो आणि सरळ आपण असं इकडे ह्या मार्गे गेलो नाही काय, म्हणजे इकडे पूर्ण असं धुक्यामध्ये गेलो. आणि मग चला मग आता आपण ह्या रस्त्याने जाऊ खाली. आणि पूर्ण इथपर्यंत सुद्धा पूर्ण असं हे लागलेले आपल्याला जंगल, आणि इथे पण पूर्ण असं जंगलच आहे आणि रस्ता मोठे जरा. हे बघा, तुम्ही बघू शकता हा मोठा रस्ता असा. आणि या धुकट्याचा ऊन म्हणजे ना कमीत कमी भीती पण तेवढी वाटली मला. अजूनपर्यंत आपल्याला गाव एक पण घर लागलं नाही. आणि गाव गावाकडे तो गायका तुम्ही विचार करू शकता, एकटा एवढं धुकामध्ये गुरे वगैरे घेऊन जंगलामध्ये कशा प्रकारे येत असेल, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आपण आता थोडंसं थोडी थोडी घरं दिसतात आपल्याला इथून वरतून आल्यानंतर. बघा इतका भयानक असा हे आहे धुकं आहे. मित्रांनो, फायनल आता आपण हे समोर घर दिसतंय, हे घरापाशी आलेलो आहे आपण आता, म्हणजे गावापासूनच. आणि चुकलो होतो आपण असे याला. आणि हे बा समोर आपल्याला दोन तीन घर दिसतात. मित्रांनो, फायनली पहिल्यांदाच तुम्ही असं ठराव अनुभव घेतला, कारण धुक्यामध्ये चुकलो होतो, भयानक अनुभव. आणि आपण माझ्या पाठीमागे सुद्धा आत्ताशी आपल्याला बरं वाटतंय, कारण आपण सुरक्षित आपल्या गावापर्यंत पोहोचलेले. आणि तुम्ही कधी असे अचानक धुक्यामध्ये चुकले तर आवाज देत जा, कारण आपण आवाज दिल्यानंतर आपल्याला जो गायका भेटला त्या गायकाने आपल्याला सगळे सांगितलं.
सांगितलं का ह्या रस्त्याने जा, त्यामुळे आपण त्या रस्त्याने खाली आलो, त्याच्यामुळे आपल्याला गाव भेटलं. चला मग मित्रांनो, आपला हा व्हिडिओ कसा वाटला तरी कमेंटमध्ये मला सांगा. आणि चला, धन्यवाद, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.